नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
जनतेच्या मनातील भावी नगरसेविका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या कोथरूड येथील पुणे महिला उपशहर संघटिका ब्राह्मण महासंघ कोथरूडच्या कार्याध्यक्षा प्रज्ञा लोणकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन कोथरूड भागात करण्यात आले. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आकर्षक असा भव्य केक कापून हा सोहळा साजरा करण्यात आला. प्रभाग क्रमांक 12 येथून सामाजिक कार्याचा ध्यास घेतलेल्या प्रज्ञा लोणकर या नेहमीच गरजू नागरिकांच्या मदतीला धावून जातात. सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक विकास कामे आणि जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून कार्य करण्याचा त्यांचा मानस माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी ब्राह्मण महासंघ संस्थापक अध्यक्ष आनंद दवे, माजी नगरसेवक योगेश मुकाटे, शिवसेना पुणे शहर संघटिका सविता मते, महाराष्ट्र ब्राह्मण सभेच्या महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी अध्यक्ष विद्या घटवाई, चैतन्य जोशी, हर्षद ठकार, मयूर अलगडे, निनाद जोशी, संजय देशमुख, रुपाली प्रीतम मेहता, सदानंद लोणकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांनी प्रज्ञा लोणकर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
आज माझी सून प्रज्ञा हिचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त तिला आम्ही दोघंजण शुभेच्छा व्यक्त करतो.
हॅलो, मी मीनाक्षी लोणकर. माझी मोठी सूनबाई सौ प्रज्ञा हिचा आज वाढदिवस. आम्हाला आज तिला शुभाशीर्वाद देताना खूप आनंद होतो आहे. आज जवळजवळ तिचा लग्न होऊन 25 वर्ष होत आली, पण ती आमच्या घरात अगदी चांगली समरस होऊन गेली आणि आम्हाला ती मुलीसारखीच आहे.
मी सविता मते, शिवसेना पुणे शहर संघटक. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्या सौभाग्यवती प्रज्ञाताई लोणकर या शिवसेनेच्या उपशहर संघटिका आहेत. गेली 15 वर्ष सातत्याने ते समाजसेवेची कामं करतात आहे. आज ताईंना पुणे शहराच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आहे. यापुढे त्यांच्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीस शुभेच्छा देते आहे. भविष्यामध्ये प्रज्ञाताई या भावी नगरसेविका म्हणून त्यांना जनतेतून निवडून द्यावं आणि अशी एक लोकमतात आणि लोकांना 24 तास अवेलेबल होणारी अशी एक नगरसेविका जी सर्वसामान्यांच्या कामांपर्यंत पोहोचते अशा व्यक्तीला निवडून द्यावं अशी सदिच्छा व्यक्त करते. परत पुन्हा एकदा शिवसेना महिला आघाडी पुणे शहराच्या वतीने प्रज्ञाताईच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि आई जगदंबेच्या भवानी मातेच्या चरणी प्रार्थना करते की प्रज्ञाताई भविष्यामध्ये नगरसेविका म्हणून या प्रभागातून निवडून याव्यात. धन्यवाद.
मी विद्या घटवाई, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र महाराष्ट्र ब्राह्मण सभा. प्रज्ञा ही आमची पहिल्यापासून मैत्रीण आहे आणि प्रज्ञाचं कार्य इतकं छान आहे की लोकल लेवलला तुम्हाला जर कोणी हवं, अडचण आली, काही आली तर बायकांसाठी हक्काची आहे प्रज्ञा. नगरसेवक ही पदवी फक्त नावाला आहे आणि ती लागायची, त्या आधी ऑलरेडी ती आमच्या मनात नगरसेविका म्हणून झालेलीच आहे, एवढं तिचं कार्य आहे. तर तिच्या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी मी तिला शुभेच्छा देते.
नमस्कार, मी चैतन्य जोशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटातून मी पश्चिम महाराष्ट्राचा उद्योग आघाडीचा अध्यक्ष आहे. आज पक्ष न बघता ज्या महिला कोथरूडमध्ये अनेक वर्ष सगळ्यांसाठी काम करत आहेत अशा व्यक्तीचा आज वाढदिवस आहे, त्यासाठी आज मी इथं आलेलो आहोत. आणि पक्ष न बघता आज त्यांचं जे कार्य बघितलं तर ते नक्कीच वाखणण्याजोगे आहे. त्यांना भावी कारकिर्दी शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी त्यांना या शुभेच्छा देऊन नवीन राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी मयुरेश आरगडे, महाराष्ट्र ब्राह्मण सभा प्रदेश कार्याध्यक्ष. प्रज्ञाताईंबद्दल बोलायचं झालं तर पक्षा पलीकडचं एक व्यक्तिमत्व आहे की त्या सर्व पक्षीयांमध्ये त्या म्हणलं तर की एक आवडणाऱ्या व्यक्ती आहेत की जे पक्ष न बघता लोकांचं काम करण्याला प्राधान्य देतात. हे आम्ही फार जवळून बघितलं आहे, आमचा जुना परिचय आहे आणि लोक कामं जी आहेत त्यांची पूर्णपणे त्यांना जाण आहे. त्यामुळं पुढील येत्या काळात अशा कार्यक्षम नगरसेविका व्हाव्या अशी या प्रभागाची निश्चित अशी इच्छा असावी असं मला या पूर्ण जमलेल्या सगळ्या नागरिकांमधून वाटतंय. तर निश्चितपणे त्या नगरसेविका होतील. खरं तर त्या आमच्या मनातील नगरसेविका आहेच आहेत, पण शेवटी कुठेतरी एक पद महत्त्वाचं जे लागलं पाहिजे ते पद त्यांना नक्कीच मिळेल अशा मी या वाढदिवसानिमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं खरंच मनापासून एकदा अभिनंदन करतो की त्यांनी आत्ता पण केलेलं कार्य खूप छान आहे, यापुढेही ते असं अजून कार्य पुढे करत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी आनंद दवे, लोणकर परिवाराचा मित्र. सगळ्यात पहिलं प्रज्ञा मॅडमना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच मनापासून आनंद होतोय की एक चांगला कार्यक्षम उमेदवार आणि पदाधिकारी चांगला जर महानगरपालिकेची स्वप्न बघत असेल, लोकांची सेवा करण्याचा त्याला उद्दिष्ट आणि साधन मानत असेल, तर त्या उमेदवाराच्या मागं सगळ्या लोकांनीसुद्धा उमेदवार उभे राहिलं पाहिजे, आपण त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे असं आम्हाला वाटतं. एक कट्टर शिवछत्रपतींचा भक्त, एक सावरकरांचा अनुयायी महानगरपालिकेत गेला पाहिजे असं आम्हाला वाटतं. त्यांच्यासाठी जे जे करावं लागेल ते आम्ही करू आणि पुढचा वाढदिवस महानगरपालिकेत साजरा करू याची अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, मी हर्षद टकार, शिवसेना शाखा प्रमुख, मंडई प्रभाग 15. सर्वप्रथम मी प्रज्ञा मॅडमला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या भावी कारकिर्दीस, म्हणजे आता त्या नगरसेविका होणारच आहेत, म्हणजे झाल्याच आहेत. आता हे आज सांगणारा जनसागर जेवढा आहे आलेला आहे, म्हणजे जेवढी लोकांची गर्दी स्वतःहून उत्स्फूर्तपणे लोकं आलेली आहेत इथे, म्हणजे लोकांनाही काय बोलवून घेतलेली गर्दी नाही आहे. आणि लोकांना माहिती आहे की ऑलरेडी त्यांचं कार्य इथे समज आपल्या या प्रभाग 12मध्ये ऑलरेडी त्यांचं कार्य भरपूर आहे. त्या महिलांच्या ट्रिप वगैरे अरेंज करत असतात. परत सामाजिक कार्यक्रमामध्ये त्यांचा नेहमी सहभाग असतो. परत शिवसेना निष्ठावान, म्हणजे आता एवढं शिंदेगट वगैरे जेवढी फुटाफुटी आली तरी आत्तापर्यंत ते निष्ठावान म्हणून आजपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर ते आहेत आणि त्या पक्षाकडनं त्यांची योग्य ती दखल घेतली जाईल आणि त्यांना पुढे जाऊन तिकीट मिळून त्या नगरसेविका म्हणून बहुमताने निवडून येतील. माझ्या शुभेच्छा देतो.
जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा. मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा.
जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा. मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. जन्मदिवस वाढदिवस आहे आज तुझा, मनापासून लाख लाख देतो आम्ही शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा. आमच्या शुभेच्छा, आमच्या शुभेच्छा, या तुला शुभेच्छा, या तुला शुभेच्छा.